मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तुमच्या सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. माता लक्ष्मी तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा, चांगली स्वप्न पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला छान छान सेवा आणि कमी वेळेमध्ये सेवा कशा करायच्या हे सुद्धा बघायला मिळेल. तसंच बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. बऱ्याच ताईंची इच्छा असते की माझं स्वतःचं घर व्हावं, माझा जो बिझनेस आहे तो चांगला चालावा, किंवा प्रत्येकाच्या आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा मुलांच्या नोकरीसाठी स्वप्न असतात, इच्छा असतात आणि त्या लवकर पूर्ण होण्यासाठी आजच हा उपाय करायचा आहे. तुम्ही 3 गुरुवार किंवा 4 गुरुवार केले तरी चालतील, तर तुम्ही असे 5 गुरुवारी जर हा उपाय केला तर उत्तमच आहे. आणि हा उपाय आहे हा खूप मोठा इच्छापूर्तीसाठी आहे बरं का. त्याचे फरक, त्याचे रिझल्ट मला स्वतःला पडलेला आहे, तेव्हा तुम्ही सुद्धा ती करायला काहीच हरकत नाही ही सेवा. आणि मला मार्गशीर्ष महिना भेटला नाही ही सेवा करायला, पण मी शुक्रवारी मंगळवारी ही सेवा केली आणि मला सुद्धा त्या सेवेचं खूप चांगलं असं फळ मिळालेलं आहे. तर बघा, प्रत्येक सेवा ह्या अनुभवातल्या आणि स्वतः केलेल्या असतात आणि मी करते, मला चांगलं वाटतं किंवा मला अनुभव येतो म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करत असते. कारण कसं आहे की प्रत्येकाचा वेळ हा खूप किमती आहे आणि प्रत्येकाच्या किमती वेळेमध्ये थोडा का होईना अध्यात्म करणं खूप गरजेचं असतं. कारण कसं आहे, आपल्या नशिबाला, आपल्या दैवाला, आपल्या गुरुची साथ असायला पाहिजे. तसंच आपण जर धनाच्या रिलेटेड काही सेवा करत असेल, जसं की आपल्या घरी लक्ष्मीमाता स्थिर राहत नाहीये, आपल्या घरी आर्थिक आवक वाढत नाहीये, आपण खूप पैसा कमवतो. जसं की मी बघा दिवस रात्र कष्ट करते, माझं काम व्हिडिओ करणं असतं, त्याच्या व्हिडिओ करायचे, तुमच्यापर्यंत प्रत्येक गोष्टीचा रिप्लाय पोचवायचा, तुम्हाला कुरिअर करायचं, कोणाचं कुरिअर काय झालं असेल ते रिटर्न घे, म्हणजे अशा अनेकशा गोष्टी तुम्ही सुद्धा करत असता. जसं मी कष्ट करते तसं तुम्ही सुद्धा खूप कष्ट करता. जॉब असो, व्यवसाय असो किंवा उद्योग असो, प्रत्येकजण आपल्या कामाशी प्रामाणिक असतं आणि प्रत्येकजण कष्टच करत असतो. त्यामुळे तुमच्या कष्टाला यश किंवा तुमच्या कष्टाला साथ देण्याचं काम ही माता लक्ष्मीची सेवा, भगवान श्रीहरींची सेवा खूप महत्त्वाची असते. ही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असते. माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची सेवा खूप प्रभावशाली आहे. कारण माता लक्ष्मी जेव्हा एकट्या असतात तेव्हा त्या उल्लूवरती येतात आणि जेव्हा श्रीहरी म्हणजे जेव्हा विष्णूंसोबत असतात तेव्हा त्या स्थिर असतात, म्हणजे ते शांत असतात. तर बघा, तुम्हाला पण माता लक्ष्मी आणि विष्णूंची जर मूर्ती आपल्या घरामध्ये प्राणप्रतिष्ठा करता आली तर खूपच उत्तम. तुम्ही स्वतः बऱ्याच ताईंनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा जसं मी सांगितलं तशी त्यांनी सेवा केली आणि त्यांना सुद्धा खूप रिझल्ट चांगले भेटले. जसं की तुम्ही कमेंट चेक करत जा, आपल्या माता लक्ष्मी भगवान विष्णूंच्या सेवेचे व्हिडिओ आहेत माझे काही. म्हणजे कसं, मी एका माझ्या प्रॉब्लेममध्ये मी त्यांची सेवा केली, मला खूप चांगला लाभ भेटला किंवा मला चांगलं फळ भेटलं. म्हणजे काहीतरी पाहिजे असं नाही, पण माझ्या व्यवसायामध्ये ग्रोथ होण्याचं कारण एकच आहे की मी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करते, त्यांची आराधना करते, भगवान विष्णूंचा ओम विष्णवे नमः हा जप करते. त्याच्यानंतर मी रात्रीचं लाईव्ह नामस्मरण तुमच्यासोबत बसून 1 तास घेते आणि सकाळी उठल्यानंतर सुद्धा माझं नामस्मरण चालू असतं. म्हणजे असं आपलं मुखामध्ये कधीच असं वाईट काही घ्यायचं नाही किंवा कंटिन्यू आपल्या मुखामधनं देवीचं नामस्मरण, देवीची आराधना व्हायला पाहिजे.
प्रत्येक वेळी आपण देवीला आठवण करायची, प्रत्येक वेळी आपण देवीचं नामस्मरण करायचं, देवीचा आशीर्वाद आणि देवी आपल्या पाठीशी नक्की असते याचा अनुभव मी स्वतः घेतलाय, बऱ्याच ताईंनी घेतलेला आहे. तर बघा, अशीच आजची खूप प्रभावी सेवा आहे, प्रत्येक गुरुवारी करायची आहे. तुम्ही 4 गुरुवार करा, 3 करा, 5 गुरुवार करा, पण कसं आहे की मी एका व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं पण आहे की म्हणजे कसं ते बनवायचं, जी मी तुम्हाला सेवा सांगते ती कशी सेवा करायची. तर बघा, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. आज नाही शक्य झालं कारण आपल्या बघा माझं हे किचन घर आहे, प्रत्येकाच्याच किचनमध्ये ती गोष्ट ही उपलब्ध असणारीच आहे आणि त्याची सेवा आहे. कोणाच्या किचनमध्ये नाही असं मला नाही वाटत की एका सुद्धा गृहिणीचं किचन असं भेटेल की तिच्या किचनमध्ये ती वस्तू नसेल आणि त्या किचनमधल्या वस्तूंनी एवढा मोठा प्रभावशाली उपाय आणि इच्छापूर्तीसाठी आहे तो. तुम्हाला ऐकून पण खूप शॉक बसेल आणि पण खूप चांगला उपाय आहे बरं का. मी स्वतः केलाय. खूप काय महागड्या गोष्टी घ्यायची गरज नाही, तुमच्या घरी जे उपलब्ध आहे त्यातूनच हा उपाय करायचा आहे. फक्त हा गुरुवार मार्गशीर्ष आहे म्हणून शुभ मानला जातो, म्हणून मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारी करा. मला सेवा मी केली पण गुरुवार त्यावेळेस नव्हता, त्यामुळे मी मंगळवार शुक्रवार ही सेवा केलेली आहे. तुम्ही आजपासून चालू करा, आज चांगला दिवस आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर चला ती सेवा कोणती आहे बघूया. तर आपण बघा, मार्गशीर्ष महिना आहे, छानशी पूजा मांडतो आपण, कलश स्थापन करतो आपण, जसं की नारळ आहे त्यांना साडी घालतो, नथ घालतो, मुकुटा घालतो, असं छान सजवतो. त्याचनंतर तुमच्या घरात जर भगवान विष्णू माता लक्ष्मीची जर देवघरामध्ये मूर्ती असेल किंवा फक्त विष्णूंची असेल तर बघा ती तुम्ही मूर्ती घ्या, एका छानशा कपडा टाका, एखादा छोटासा चौरंग घ्या, त्याच्यामध्ये थोड्याशा अक्षरं टाका आणि भगवान विष्णूंना आव्हान करा. ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः असं विष्णू भगवानांना तुम्ही आव्हान करा आणि त्याच्यावरती विष्णू भगवानाची मूर्ती विराजमान ठेवा. विष्णू भगवानांना गंध लावा, त्याच्यानंतर त्यांना थोडंसं अत्तर, म्हणजे त्यांना केवडा अत्तर प्रिय आहे, थोडंसं केवडा अत्तर लावा. केवडा अत्तर लावल्यानंतर तुम्ही त्यांना थोडंसं पिवळं फूल वाहा, जसं की पिवळं फूल खूप प्रिय आहे, शेवंती वगैरे असेल तर छानच, किंवा एखादा सुगंधी गजरा असेल तरी छान, म्हणजे तुमच्या घरी जे अवेलेबल फुलं आहेत. पण कसं भगवान विष्णूंना पिवळं फूल फार प्रिय आहे, त्यामुळे पिवळं फूल वाहा. तसंच भगवान विष्णू माता लक्ष्मी सेवा करताना हे श्रीयंत्र त्यांच्यासमोर असायलाच पाहिजे, कारण भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र. तर श्रीयंत्र तुम्ही त्यांच्यासमोर ठेवा. श्रीयंत्र ठेवल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती कुंकुमार्चन करायचंय, लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्र म्हणत, लक्ष्मी विष्णू गायत्री मंत्र म्हणत तुम्ही त्याच्यावरती कुंकुमार्चन करा, किंवा माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र म्हणा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः असा मंत्र म्हणा आणि त्याच्यावरती 11 वेळा कुंकुमार्चन करा. 11 वेळा कुंकुमार्चन केल्यानंतर त्याला कमळगट्ट्याची माळ घाला, पण कमळगट्ट्याची माळला थोडंसं एकदम किंचित तूप लावायचं आहे, कारण माता लक्ष्मीला तूप फार प्रिय आहे, तुपाचा दिवा प्रिय आहे. तसंच ही सेवा करताना थोडंसं शेजारी एक तुपाचा दिवा ठेवायचा आहे, जसं की आपल्याकडे तुपाच्या वाती 1 तासापेक्षा जास्त चालणारा एक तुपाचा मोठा दिवा मिळतो, तुम्ही तो लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला भगवान विष्णूंची मूर्ती, माता लक्ष्मीची मूर्ती जी तुम्ही विधिवत त्यांना तुम्ही आव्हान करणार, आई लक्ष्मी श्री विष्णवे नमः, तुम्ही या, माझी सेवा ही स्वीकारा, माझ्या मुलाचं लग्न होऊ दे किंवा माझं घर होऊ दे, माझ्या मुलाला चांगला जॉब भेटू दे, माझ्या मुलीची काय असेल तुमची काही इच्छा ती तुम्ही बोला आणि त्यांना तुम्ही असं बोलत बोलत त्यांची तुम्ही तिथं प्राणप्रतिष्ठा करणार त्या ह्याच्यावरती आसनावरती. त्या दिवशी तुम्ही त्यांची पूजा करणार विधिवत, गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी. त्याच्यानंतर तुम्हाला ना असे दोन हळकुंड घ्यायचे आहेत. हे बघा, हे हळकुंड आहेत, हे प्रत्येकाच्या किचनमध्ये असणारच, कारण जी गृहिणी आहे, जी साक्षात लक्ष्मीच्या रूपामध्ये घरामध्ये असते, त्या गृहिणीच्या घरामध्ये हळकुंड हे नक्की असतं. कारण हळकुंड आणि लसूण ह्याचं महत्त्व फार आहे, प्रत्येकाला माहिती आहे. आपल्या घरी जरी कोणी आलं तर वटी भरण्यासाठी हळकुंड हे लागतंच. त्यामुळे प्रत्येक गृहिणीच्या घरी हळकुंड असायलाच पाहिजे, कारण लक्ष्मी मातेला प्रिय आहे हळद आणि हळकुंड. तर त्यांच्या सेवेचे हे हळकुंड प्रत्येकाच्या डब्यामध्ये मला वाटते मसाल्याच्या असणारच आणि असायलाच पाहिजे. तसंच बघा, हे हळकुंड आहे, ही जी हळकुंड आहे ती 11 हळकुंड घ्यायची, 51 हळकुंड घ्यायची किंवा तुम्ही 21 घेऊ शकता किंवा 108, जसं तुम्हाला शक्य आहे. कोणाला 11 असतात, कोणाला 21 असतात, कोणाला 51 असतात, कोणाला 108 असतात, ते घ्यायची आणि त्याच्यावरती पाणी आणि हळद घ्यायची आणि आपण जे अगरबत्ती लावतो त्याच्या पाठीमागची काडी असते किंवा तुम्ही कशानेही त्याच्यावरती लिहू शकता. म्हणजे ह्या हळकुंडावरती लिहायचं, ओम विष्णवे बृहस्पती नमः, ओम विष्णवे बृहस्पती नमः, ओम विष्णवे बृहस्पती नमः. हा मंत्र तुम्ही लिहायचा आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा तुम्हाला मंत्र देत आहे, तो मंत्र बघून तुम्ही म्हणा. एकदम साधा सोपा सरळ मंत्र आहे. आणि ही जी हळकुंड आहेत ह्याला आपण हार करायचा आहे. आता हार कसा करायचा तुम्हाला की ह्याच्यामध्ये सुई तर काही घुसत नाही, तर हार कसा करू, तर ह्याला गाठी मारायच्या आहेत. प्रत्येक हळकुंडाला एक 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 गाठ मारायची आहे. किंवा तुम्हाला जर तो मंत्र तुम्हाला जर नाही जमला तर तुम्ही ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः ह्या दोन्हीपैकी तुम्ही एक कोणताही मंत्र म्हणून लिहू शकता. किंवा ओम महालक्ष्मी देव्याय नमः, म्हणजे जो मंत्र जमेल. कसं मंत्र थोडासा ह्याच्यामध्ये लिहायचा असं नाही का, एखाद्या छानसं टोकदार एखादं तुम्ही पेन किंवा काही घेऊ शकता, पण तो हळदीत आणि पाण्यात बुडवायचा आणि छान असा लावायचा आणि थोडंसं तूप पण लावायचं ह्याला, या हळकुंडांना असा हार बनवायचा आणि भगवान विष्णूंना घालायचा. किंवा विष्णूंची जर मूर्तीच नसेल तुमच्याकडे, फोटोला चालतो, जर काहीच नसेल तर माता लक्ष्मीच्या फोटोला सुद्धा तुम्ही हा हळकुंडाचा छानसा हार घालू शकता. कारण तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करा किंवा भगवान विष्णूंची सेवा ही एकच आहे, तर तुम्ही माता लक्ष्मीला घाला किंवा भगवान विष्णूला घाला, फक्त त्याची माळ करा आणि म्हणजे तुम्ही मनात म्हणा की मी आज 11 हळकुंडाची माळ ह्या ह्या कार्यासाठी करते, कार्यसिद्धीसाठी करते माझ्या, तुम्ही माझी ही सेवा स्वीकारा असं म्हणा आणि तो हार त्यांना घाला. आणि ही अशी हळकुंडाची साधी एकदम सोपी सेवा आहे. तर आज गुरुवार आहे, प्रत्येकाने आजपासून ही सेवा जर चालू केली तरी उत्तम, किंवा ह्या गुरुवारी तुम्हाला नाही जमलं कारण व्हिडिओ लेट होते, प्रत्येकाची तयारी ऑलरेडी अगोदरच झालेली असते, तर मग तुम्ही पुढच्या गुरुवारपासून असं 4 गुरुवार 5 गुरुवार करू शकता. किंवा जमलंच नाही तुम्हाला 5 गुरुवारमध्ये करायला तर एखाद्या तुम्ही शुक्रवारी मंगळवारी करू शकता किंवा एखाद्या गुरुवारसुद्धा ही सेवा करू शकता. पण अशी छान म्हणजे सकाळी विष्णू भगवान माता लक्ष्मीचा छान अभिषेक करायचे तुम्हाला.
भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती असायलाच पाहिजे देवघरामध्ये, कारण आपले जे पती पतीचे संबंध असतात, पती पत्नीमध्ये वादविवाद असतात, मतभेद असतात, ते सुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. आणि माता लक्ष्मीची छान सेवा करा, भगवान विष्णूंसोबत करा. तुम्हाला जर तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या संसारामध्ये जर तुम्हाला सुख समृद्धी शांती हवी असेल तर तुम्हाला ही सेवा भगवान विष्णूंसोबतच लक्ष्मीची करावी लागते. तर बघा, तुमच्या देवघरामध्ये सुद्धा तुम्ही भगवान लक्ष्मी विष्णूंची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करा आणि त्यांची सुद्धा विधिवत सेवा करा, त्यांचा छानसा अभिषेक करा. जसे की बघा, माझ्या चॅनलच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ टाकते अभिषेकचे, तुम्ही बघू शकता. तसं तुम्ही अभिषेक करायचा आहे. आणि अभिषेक हा माता लक्ष्मी विष्णूंना जेव्हा अभिषेक करतो तेव्हा छान असं अभिषेक पात्र घ्या, त्याच्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या छानशा टाका, एक छोटासा चौरंग ठेवा आणि त्यांच्यावरती तुम्ही जल म्हणजे पाण्याने, कोमट पाण्याने अभिषेक करू शकता, गंगाजल, कोमट पाणी, गुलाब पाणी किंवा तुम्ही दुधाचा पण अभिषेक करू शकता. जसं तुम्हाला जसं शक्य आहे तुम्ही तसा अभिषेक त्यांचा करू शकता. आणि ती सेवा करून तुमचे नातेसंबंध सुधारा, तुमच्या नवरा बायकोमधलं प्रेम आहे ते वाढेल, दुरावा कमी होईल. तसंच तुमचे जर नातेसंबंध खूपच बिघडले असतील तर त्या नातेसंबंधामध्ये एक प्रकारचा गोडवा निर्माण होईल आणि तुमचासुद्धा संसार माता लक्ष्मी भगवान विष्णूसारखा छान आणि सुखी समाधानी होईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही सेवा करायला विसरू नका. ही सेवा करायला अजिबात विसरायची नाहीये. आणि माता लक्ष्मीचे प्रिय रत्न जसं की कवडे आहेत, गोमती चक्र आहे, त्याच्यानंतर कमळगट्टामणी आहेत, हे सगळे रत्न आहेत, हे माता लक्ष्मीच्या सेवेमध्ये ठेवायला विसरू नका. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला कमळाचं फूल मिळालंच भगवान विष्णू माता लक्ष्मीला वाहण्यासाठी तर उत्तमच. 108 कमळं जो भगवान विष्णू श्रीहरींना वाहतो त्याची कोणतीही इच्छा अपूर्ण राहत नाही. पण 108 कमळं आपल्याला मिळायला पाहिजे. कधी मिळाली तर पैशाचा अजिबात विचार करू नका. तुम्ही जी किंमत देऊन घ्याल त्याच्या डबल तुम्हाला त्याचा फळ आणि लाभ मिळेलच. हा खूप मोठा अनुभव आहे. एखादं काम तुम्ही करताय पण ते होतच नाही आहे, त्या कामाचं म्हणजे रंगरूपच येत नाही किंवा ते काम पूर्णत्वासच जात नाही. अशा वेळी 108 कमळं तुम्ही भगवान श्रीहरींना माता लक्ष्मीला वाहा आणि तुम्ही स्वतः अनुभव सांगा. कुठं मिळाली तर हा चान्स सोडू नका. जिथं मिळते तिथून खरेदी करा. एक फूल 20ला असो, 30ला असो, 50ला असो, पण ते कमळाचं फूल खरेदी करा. आणि त्या दिवशी ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री विष्णवे नमः असं म्हणत म्हणत ते 108 कमळं भगवान विष्णूंना वाहा. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री विष्णवे नमः असा मंत्र म्हणत म्हणत ती 108 कमळं त्यांच्या चरणाशी तुम्ही वाहा आणि तुम्ही स्वतः अनुभव सांगा. तुमची सगळी कामं अडकलेली पूर्णत्वास जातीलच आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी आणि शांती नक्की लाभेल. तुमच्या घरी माता लक्ष्मी स्थिर होईल. तुमचे जे काही अनावश्यक खर्च आहेत की पैसा खूप येतो पण कोणत्या ना कोणत्या वाटेने जातो, तो सुद्धा स्थिर होण्यासाठी मदत होईल. आणि होईल तेवढं तुमच्याकडून आपल्या जे धनातलं, जसं की मला जे धन मिळतं, जो मी व्यवसाय करते किंवा जे काही आमच्या घरी जॉब करतात त्यांच्यातली जी काही कमाई थोडीफार असते ती अन्नदानासाठी कुठेही तुम्ही द्या. जसे की रस्त्यावरती मुलं आहेत, त्यांना कपडे नाही आहेत, त्यांना चप्पल दिसत नाही तुम्हाला त्यांच्या पायामध्ये, तर ते एखाद्या मुलाला एखादं चप्पल घेऊन द्या, एखाद्या मुलाला एखादा ड्रेस घेऊन द्या. एखादी तुम्हाला लेडीज दिसते तिच्या अंगावरती साडी नाही आहे तर तुम्ही तिला एखादी छानशी साडी द्या. किंवा असं कोणी दिसतंय की भुकेलेलं आहे पण त्याला खायला अन्न नाही आहे, त्या व्यक्तीला तुम्ही नक्की एखादा वडापाव, म्हणजे तुमच्याला जे दान करायची तुमची कुवत असेल, तुमची जी दान करण्याची परिस्थिती असेल तसं दान करा. दान केल्याने लक्ष्मी वाढते आणि दान न केल्याने लक्ष्मी नष्ट होते. त्यामुळे जो भाग आपण कमवतोय आज, जसे की मी आज 100 रुपये कमवले तर त्यातलं मी देणं पडतो 10 रुपये समाजाचं, त्यामुळे ते त्यांच्याच वाट्याचे असतात, त्यांच्याच हिस्सेचे असतात. त्यामुळे कोणाला काही देताना फारसा विचार करायचा नाही, पूर्ण मनापासून देऊन टाकायचं. आपल्या हिश्श्याचे आपल्याला मिळाले पण ते त्याच्या हिश्श्याचे 10 रुपये आहेत आणि ते त्याला आपण द्यायचे. तर बघा तुम्ही असं अन्नदानाची सेवासुद्धा करा, जेवढी होईल तेवढी दुसऱ्यांची मदत करा. तुमची मदत भगवंत नक्की करतो, कारण देव देऊन पण बघतो आणि देव घेऊन पण बघतो की एवढं सगळं ह्याला दिलंय पण ह्याची वृत्तीच नाहीये दान करण्याची, ह्याची वृत्तीच नाहीये कोणाला काही देण्याची. मग देव काय करतो, दिलेलं सुद्धा काढून घ्यायला मागे पुढे बघत नाही. त्यामुळे जे देवाने दिले त्याच्या देवाचे आभार माना की आज मला 2 टायमाचं अन्न मिळतंय, माझ्या डोक्यावरती छत आहे, मी खूप छान आयुष्य जगतोय. आणि जे माझ्यापेक्षा खालच्या ह्याच्या आहेत की ज्यांच्याकडे घर नाही आहे, दार नाही आहे, ज्यांना खायला अन्न नाही आहे, त्यांच्यासाठी सुद्धा मला त्या काबिलात बनवा की मी त्यांची मदत करू शकू. आणि जे मी आज काही रोजीरोटी कमवली त्यातला थोडाफार भाग मी त्यांना देतो, असं भगवंताला विनंती करा आणि तुम्ही तो भाग त्याला द्या. तर तुम्हाला कधी कोणाला काही दिल्याने कमी पडत नाही, उलट धन वाढतं किंवा एखाद्याला प्रेम दिल्याने प्रेम वाढतं, दुःख वाटून घेतल्याने त्याचं दुःख कमी होतं आणि नकळत का होईना तो व्यक्ती आपल्याला आशीर्वाद देतो की अरे ह्या ताईंनी मला साडी दिली, खूप छान आहे, अरे ह्या ताईंनी मला आज वडापाव दिला आणि खरंच खूप भूक लागली होती मला, पण सकाळपासून मी काही खाल्लंच नाही. तेव्हा त्याचा आत्मा तृप्त होतो आणि आपल्याला एक छानसा आशीर्वाद देतो. तेव्हा तो आशीर्वाद देवाच्या अकाउंटमध्ये सेव्ह होतो. आपल्याला ज्यांनी आशीर्वाद दिला ना, जेव्हा वेळप्रसंगी आपल्याला गरज असेल म्हणजे आशीर्वादाची, एखाद्याच्या ब्लेसेसची, तेव्हा तो आशीर्वाद देव आपल्यासाठी नक्की पाठवतो. आणि खूप ताई अशा म्हणतात ताई अनवाणी फिरतो, चप्पल नाही आहे बाळाच्या पायात, माझ्या पायात. त्या अशा वेळी तुम्ही विचार न करता पटकन एखादी चप्पल घ्या दुकानात जाऊन, चप्पल महागडी घ्या, स्वस्त घ्या, पण त्याचे पाय भाजले नाही पाहिजे, त्याचे पायाला आधार मिळाला पाहिजे किंवा तो व्यक्ती अनवाणी नाही चालला पाहिजे, ह्याची काळजी आपण घेऊ. कारण आपण पण एक मानव आहे, आपल्याला पण एक मन आहे, अंतर्मन आहे, आत्मा आहे. तर एखाद्याचं दुःख जाणून घेण्याचा प्रयत्न करा किंवा एखाद्याचं दुःख हे स्वतःचं दुःख माना आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी जगू, प्रत्येकाला मदत करू. अशा गरजू लोकांना मदत करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. कारण ह्या जगामध्ये, ह्या सृष्टीवरती आपलं असं काहीच नाही. आपण जन्माला येतो तेव्हा काहीच घेऊन येत नाही, जाताना सुद्धा असेच जातो. त्यामुळे जे काय आहे ते फक्त भाड्याचं आहे आणि सांभाळण्यासाठी देवाने दिलंय, पण त्याचा उपभोग हा चांगल्या प्रकारे आपण करूया आणि ज्याला गरज आहे त्याला आपण मदत नक्की करूया. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.